नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट असे शेंगदाण्याचे लाडू बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हे शेंगदाणे अर्धा किलो घेतलेले आहेत. आता शेंगदाणे काय करूया माहिती आहे का, आपण चांगले भाजून घेऊया. कढई गरम करत ठेवलेली आहे, गॅस आहे मीडियम. त्यात आता आपण शेंगदाणे नीट करून घ्यायचे, काय खडं घाण असेल तर यातले काढून घ्यायचे. आता आपल्याला काय करायचे माहिती आहे का, मीडियम गॅसवर शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घ्यायचे, एकदम डाग पडस्तोर असे मस्त एकसारखे असे हलवत राहायचे, म्हणजे चांगले भाजले जातात. मीडियम गॅसवर बघा शेंगदाणे मी भाजून घेतलेले. शेंगदाणे असे भाजायचे, एकदम खरपूस भाजायचे. लोखंडाची कढई जर असेल ना तर त्यात जरी भाजले तरी तुम्ही चालू शकता, खूप छान भाजले जातात. बघा किती मस्त असे भाजले गेलेले आहेत अशा पद्धतीचे. कोणत्या पण कढईमध्ये भाजा तुम्ही, असं नाही लोखंडाच्याच, पण असे मस्त भाजले जातात. त्यांना मी खाली काढून घेते. शेंगदाणे बघा मी काढून घेतलेले आहेत आणि मस्त असे झालेले आहेत. तुम्हाला पाहिजे का नाही तर काही पूर्ण सालपट्याचं काढू शकता आणि नाही काढलं तरी पण चालतं. खरं साल हे जी खाल्लेली पण चांगली असते. त्याला काय करायचं, पूर्ण थंड होऊन द्यायचं. आणि तुमच्याकडं खलबत्ता असतं ना तर खलबत्त्यात जरी तुम्ही कुटलं तरी चालेल. आणि जर तुमच्याकडं खलबत्ता नसेल का नाही तर मिक्सरला बारीक करून घ्यायचं, पण जास्त बारीक असं करायचं नाही आहे. तर आता मी काय करणार आहे, यांना थंड होऊन देणार आहे आणि मग मी बारीक करून घेणार आहे. शेंगदाणे बघा मी कुटून घेतलेले आहेत खलबत्त्यामध्ये. तुम्ही मिक्सरला जरी केले तर चालेल, बंद चालू बंद चालू करून करायचे, कारण मी खलबत्त्यात का कुटल्यात माहिती आहे का, ह्याची चव छान लागते लाडवांची. आणि जर तुमच्याकडं खलबत्ता नसेल तर मिक्सरला करायचं, पण एकदम फास्टमध्ये करायचं नाही, बंद चालू बंद चालू असं करायचं. आणि शेंगदाणे पूर्ण थंड होऊन द्यायचं. आता मी ह्या शेंगदाण्याची साल नाही काढलेली, तुम्ही साल जरी काढली तरी पण चालू शकते. हे आपले जे होते ना हे अर्धा किलो होते, तर त्यासाठी बघा गूळ घालायचे आपल्याला किती माहिती आहे का, अर्धा किलो. जर तुम्हाला गोडीला कमी पाहिजे असेल ना तर थोडासा कमी घातला तरी चालेल. बिन केमिकल गूळ घेतलेला आहे, बारीक करून एकदम घेतलेला आहे. गोडीप्रमाणे करायचं, थोडंसं कमी जास्त जर गोड जर जास्त जर खात नसेल का नाही तर मग कमी थोडा जरी टाकला तरी चालू शकतं. अर्धा किलोला तुम्ही 400 ग्रॅम पण टाकू शकता, नाहीतर अर्धा किलो पण टाकू शकता. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, असं मस्त असं बघा मिक्स करून घ्यायचं. आणि जर तुम्हाला असं मिक्स जर होत नसेल तर मग काय करायचं, असं थोडंसं कालवायचं आणि एकदा तुम्ही मिक्सरला फिरवलं तरी चालेल. मी मिक्सरला फिरवणार नाही आहे, कारण मी गूळ एकदम बारीक सुरीनं कापून घेतलेला आहे. खिसून जरी घेतला तरी चालेल, खिसून घेतला की कसं गूळ सॉफ्ट होतो. आपल्याला ह्याच्यामध्ये कसा तुपाचा वगैरे बिलकुल वापर करायचा नाही, कारण की खूप दिवस टिकतात मग असे लाडू. आणि अशा पद्धतीने जर केले की नाही तर टाळ्याला वगैरे चिटकत नाहीत आणि एकदम चवदार असे लागतात. आता ह्याच्यामध्ये मी काय करणार आहे माहिती आहे का, थोडासा बदाम, काजू, पिस्ता असा मी खिसून घेतलेला आहे बारीक.
तो टाकणार आहे. आता हे एकजीव करून घ्यायचा आपण. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ना ह्याच्यामध्ये वेलची पूड पण टाकू शकता, थोडीशी एकदम चिमूटभर तुम्ही ह्याच्यामध्ये सुंठ पूड पण टाकू शकता. मस्त असं बघा मी गूळ चांगला मिक्स करून घेतला. जेवढा तुम्ही चांगला मिक्स कराल का नाही, गूळ खिसून घेतला किंवा बारीक सुरीने एकदम कापून घेतला का नाही की लगेच एकजीव होतो. मिक्सरला बी फिरवायची सुद्धा गरज पडत नाही का, जेवढा बारीक करेल तेवढा का असा गोळा बनतोय मस्त. आणि हे लाडू कसं माहिती आहे का, टाळायला चिटकत नाही ते. हे 4 महिने म्हटलं तर तुमचे असेचे असे लाडू राहतात आणि चवीला पण छान लागतात. मग आता हे लाडवाचं कसं आहे माहिती आहे का, आपण जर मिक्सरला फिरवलं तर एकदम चिकट होतं, जास्त बारीक केलं तर. तर हे कसं बघा सगळं एकसारखं आहे, बारीक पण एकदम बारीक पण आहे, थोडंसं एकदम साधारणसं दरदर आहे, कारण की मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे. मस्त एकदम बघा असे होतात एकदम मोकळे मोकळे आणि सुटसुटीत लाडू एकदम. आणि असं म्हणाल की तुम्ही बाबा आता हे लाडू बांधलाय आणि नंतर मग आपण जर हे केला तर तो हे होईल का, तर नाही, असाच्या असा बघा राहील लाडू, कारण आपण एकदम खरपूस भाजून घेतलेले आहेत शेंगदाणे. ह्याच्यामध्ये माझ्या मी आवडीनं बघा बदाम, काजू, पिस्ता टाकलेला, जास्त आवळायची पण गरज पडत नाही काय नाही, एका मिनिटाच्या आतच होतो बघा लाडू आहे का. आणि तुम्हाला मी एक तोडून पण दाखवते. हे बघा, एक जरी टिफिनला मुलांना दिला किंवा असा खायला जर दिला, अशक्त मुलं असली, आता कसे उपवासाचे दिवस असतात तर अशा पद्धतीचे जरूर लाडू बनवायचे. तर हा बघा अशा पद्धतीत एकदम खुसखुशीत लाडू टाळ्याला न चिटकता बघा एकदम आणि मोकळा मोकळा असा एकदम होतो. आता हे अशा पद्धतीत छोटे छोटे बनवायचे बरं का, एकदम छोटे छोटे असे, जास्त मोठे पण नाहीत बनवायचे बघ, लगे बनवला जातो. आणि जर तुम्हाला एकदमच असं हे पाहिजे असेल का नाही तर मग थोडंसं मिक्सरला फिरवलं तरी चालेल. हे असे लहान लहानच बनवायचे, हे बघा लगेच बनला जातो. मूठ दाबली की नाही की कळतो बघा लाडू. तर अशा पद्धतीचे मी बनवून घेते मग तुम्हाला दाखवते. लाडू बघा बनवून झालेले आहेत आणि मी थोडे मोठे मोठेच बनवलेले आहेत, छोटे छोटे बनवले तर जास्त होतील. आता हे मोठे मोठे बनवले तर हे 28 झालेले आहेत. एकदम मस्त चवदार, टाळ्याला बिलकुल चिटकणार नाहीत काय नाहीत. चविष्ट तुम्ही टिफिनला द्या, आता उपवासाला जरी खाल्ले तर चालतील. हे ज्या अगोदर पण मी शेंगदाणे लाडू टाकलेले आहेत त्याची पण लिंक तुम्हाला ह्या रेसिपी खाली भेटेल. लाडू कसे वाटले जरा मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.